तर फ्रेंड्स मी हार बनव काय तर फ्रेंड्स मी तोरण बनवण्यासाठी फुलं घेऊन आले. तर चला बनवते आता पटपट. आत्ता अकरा वाजले. कुकरला डा राईस लावलाय आणि माझं माझं नाही.
पाडव्याला हार करण्यासाठी मी फुले घेऊन आली होती कामावरून येतानीच. पहिल्यांदा तर आल्या आल्या साफसफाई वगैरे केली, कारण सकाळचं उठल्यानंतर मला पोळ्याचा स्वयंपाक बनवायचा होता, प्लस मला साडी पण घालायची होती, सगळ्या गोष्टी होत्या. त्यामुळे म्हटलं हार वगैरे संध्याकाळचंच करा करून ठेवावा, प्लस साफसफाई पण संध्याकाळचीच करून ठेवली होती मी. तर हा हार मी यूट्यूबवरतीच पाहिला होता, पण माझ्या एक लक्षात आलं की आहे ना फुलं आहे ना फुडून होऊ नका, पाठीमागूनच सुई ओवा दोरा, जेणेकरून आपल्याला दुसरं फूल त्या दुसरं पान तयार करताना आहे ना फ बरं जातंय, नाहीतर मग अडक अडकतंय सगळ्या गोष्टी. त्यामुळे बॅक साईडतूनच फुल ओवा आणि सुई पाठीमागच्या साईडला न्या असं. तर छान झाला होता बरं का हार, पण माझ्या मिस्टेकमुळंच थोडासा गुंता झाला. आणि इकडे रोहित आला होता. आल्यानंतर अगोदर आम्ही जेवण केलं. तर जेवणामध्ये झालं असं की मी त्याच्यापुरता जे स्वयंपाक केला होता, कारण डाळ भात पण केला होता आणि मी फक्त भात खाणार होते. तर चपात्या झाल्या कमी, दोनच चपात्या झाल्या. आणि मला वाटलं की ठीक आहे आता डाळ भात आहे म्हटल्यावर नाही चिडायचं, आपण रोहित खूप चिडला माझ्यावरती, कारण त्याला भूक लागली होती. आणि नेहमी कसं होतं, ज्यावेळेस मी चपाती एक्स्ट्रा करते किंवा तो जास्तीत जास्त तीन चपात्या खातो, तर त्या कधी कधी तो खातच नाही, दीड दोन चपात्यामध्येच बास करतो. आणि आज कमी पडले तर त्याला चपाती खायची होती. मला बोलला आत्ताच कर, पण मी थोडंसं फोर्स केल्यानंतर मी शांत झाला.
The next day.
Hello friends, good morning. तर आजपासून नवीन वर्ष चालू झालं, मराठी नवीन वर्ष चालू झालं. तर तुम्हाला आणि मला स्वतःला पण हे नवीन वर्ष चांगलं जावं हीच देवाकडे आशा करते आणि आजच्या दिवसाला सुरुवात करते. आणि हॅप्पी गुढीपाडवा तुमच्या सर्वांनासुद्धा. तर चला, मी उठले साडेपाच वाजता आणि डाळ टाकले, थोडंसं फ्रेश वगैरे झाले, कोमट पाणी हे पिऊन. तर चला आता स्वयंपाक करते पोळ्यांचा.
इकडे माझी डाळ शिजत आली होती, कारण मी कुकरला नाही लावत, मी पातेल्यामध्येच ही करते. मला भीती वाटते, मी आजपर्यंत कुकरला कधीच डाळ शिजवलेली नाही आहे, पण कशी होते कशी नाही त्यामुळे जरा मला भीती वाटते, त्यामुळे मी रिस्क घेत नाही. आणि डाळ जास्त भिजायला घातली होती, कारण शुभमला पण डब्बा द्यायचा होता, त्यामुळे म्हटलं की जास्त कराव्यात पोळ्या.
तर फ्रेंड्स, डाळ वगैरे झाले शिजवून, डाळ घातली, गुळवणी केलं, भात केला. आता आमटीचं सामान पण इकडे आणले, तर आता आमटी घालते आणि मग पोळ्या करते पुरण वाटून.
त्यानंतर इकडे गूळ मी खिसून घेतला. खिसून म्हणण्यापेक्षा चाकूनेच कट केला. आणि हा पांढरा गूळ होता बरं का, जे की मला नंतरनी लक्षात आलं, त्यामुळे माझं गुळवणीसुद्धा पांढरं झालं होतं. पण असं म्हणतात की पांढरा गूळ चांगला नसतो, काळा गूळ गूळ चांगला असतो. पण हे माझ्या लक्षातच नाही आलं. गडबडीमध्ये मी बाजार केला होता, कारण दुकानामध्ये पण सणामुळे खूप जास्त गर्दी होती. त्यानंतर इकडं पहिल्यांदा तर डाळ परतून घेतली, गूळ आणि डाळ, त्यामध्ये वेलची पावडर टाकली होती. आणि सुंठ कशी टाकतात ते मला नाही माहिती, किसून टाकते का काय ते मला एक्झॅक्टली खरंच कमेंट्स करून सांगा की सुंठ कशी टाकतात ती पांढऱ्या कलरची. I think मिक्सरला बारीक करतात का खिसून टाकतात तेच माहीत नाही, पण सुंठीमुळे पोळ्या चांगल्या होतात असं बोलतात. सुंठच बोलतात ना त्याला, सु काय माहिती काय बोलतात ते, पांढऱ्या कलरचं असतं. मम्मी पण माझी टाकते पोळ्यांमध्ये. त्यानंतर मी म्हटलं थोडंसं कुरवडी पापड पण तळून घ्यावं. आणि आज माझ्यासोबत रोहित पाडवा सेलिब्रेट करणार नव्हता हे मला चांगलं माहीत होतं, कारण तो रात्रीपासूनच त्याच्या अंगामध्ये आलं होतं. आणि मला हे बरोबर माहीत झाले की सणालाच आमच्या दोघांमध्ये काही ना काही खटकं उडतात, पण मी मिटवायचा प्रयत्न करते, पण रोहित मिटवत नाही. माझी खूप इच्छा होती की नाही का सण व्यवस्थित सेलिब्रेट करायचा, कारण पाठीमागचा पण सण आमचा काही व्यवस्थित झालेला नव्हता. म्हणजे त्यावेळेस काय आमचं भांडण वगैरे नव्हतं झालं, पण त्यावेळेस तुम्हाला सांगते खूप बेकार परिस्थिती होती. कामावरती पण यायचं होतं, तर तेव्हा पण मी शोरूमलाच कामाला होते, पण त्यावेळेस तर तुम्हाला सांगते आमच्याकडे गूळ घ्यायला सुद्धा पैसे नव्हते. म्हणजे पन्नास रुपये काहीतरी होते, डाळ तर होती घरातलीच, पण गूळ वगैरे घ्यायला तेवढ्या पन्नास रुपयाचं मी सामान घेऊन आले होते आणि पोळ्या केल्या केल्या होत्या.
त्यामुळं मला या वर्षीचा सण म्हणजेच पाडवा चांगला करायचा होता. पण ठीक आहे. तर इकडं आमटी केली, त्यानंतर मी पुरण पण वाटून घेतलं आणि ही डाळ संध्याकाळी पोळ्या करण्यासाठी ठेवली होती. म्हटलं संध्याकाळी शुभमला बोलवावं, कारण आत्ता सकाळचं मला कामावरती जायचं होतं. आणि तुम्हाला तर माहीतच आहे मी कणिक पाण्यामध्ये भिजू घालते आणि त्यानंतरनी मग तेल लावून मळून घेते. तेल जरा जास्त लागतं, पण चपचपीत तेल लावून कणिक मळून घेते मी. लुसलुशीत होते, आपटायची वगैरे किंवा टेचायची कणिक गरज पडत नाही जर तुम्ही पाण्यामध्ये चांगली एक तासभर भिजू घातली तर. आणि ही पद्धत मी मम्मीपासूनच शिकून आली आहे बरं का. आणि माझ्या पोळ्या खरंच छान झाल्या होत्या. माझी नेहमी पहिली पोळी ना खराब होते, पण ह्यावेळेस पहिली पोळी पण छानच झाली होती. माझं सर्व उरकोस तर आठ वाजले होते. आठ वाजल्यानंतर मी पोळ्या लाटायला घेतल्या. पोळ्या शेवटीच लाटत होते आणि मी स्वयंपाक करताना खूप जास्त भरते, त्यामुळे मी आंघोळ केली नव्हती. म्हटलं की लास्टला आंघोळ करावी आणि त्यानंतरनी मग साडी घालावी. तर ह्याच्यावरती कोणी कमेंट्स करू नका.
तर मी पोळ्या लाटायला घेतल्या. मी थोड्याच पोळ्या करणार होते, पाच सहाच, कारण संध्याकाळी लाटण्यासाठी पण ठेवल्या होत्या. म्हटलं संध्याकाळी गरम गरम लाटाव्यात. आणि लग्नाच्या अगोदर असं व्हायचं की मम्मी पुरणपोळी ज्या दिवशी कराल ना त्या दिवशी आहे ना मम्मीनी पहिली पोळी लाटली, नैवेद्याची साईडला काढायची आणि लगेच गरम गरम पोळी तव्यातून ताटामध्ये. आणि मला अशीच पोळी खायला खूप आवडते, मला थंड पोळी अजिबात आवडत नाही. आणि मला खरं खूप आठवण येते मम्मीच्या हातच्या पोळ्यांची.
मला तिची एकच पोळी जायची पण गरम गरमच लागायची. पोळी झाली रे झाली की मी लगेच ताट घेऊन बसायची खाण्यासाठी आणि गुळवणी पोळी असं मस्तपैकी चेंगरून सगळी कुस्करून. पण जसं लग्न झाले तशी अजिबात गरम गरम पोळी खायला भेटलेली नाही आणि मम्मीच्या तर हातची नाहीच भेटली. स्वतः करायचं आणि स्वतः खायचं, ते पण थंड होतं तोपर्यंत. पण बघूया आता संध्याकाळी करणार आहे, त्यावेळेस मी गरम गरम खायला बसणार आहे, गरम गरम लाटून पोळी, कारण मला खूप गरमच पोळी आवडते.
दोन वर्ष होत आली मम्मीच्या हातची पोळी खाऊन झालेलं, तर मम्मीच्या तर हातच्या आता भेटणं शक्य नाही. पण स्वतःच करायचं आणि स्वतःच आता गरम गरम खायचं, कारण स्वतःची काळजी आपण स्वतःच घ्या, कारण आपल्याला दुसरं कोण विचारत नाही तू खाल्लंय का, तुला गरम गरम खायचंय का काय का काय, अगोदर करायचं आणि मग खायचं. त्यामुळे मी तर बाबा करते गरम गरमच ताटामध्ये घेते आणि नंतर मग बाकीचं, कारण स्वतःची काळजी स्वतःच घ्यायची आहे.
आणि आजच्या माझ्या पोळ्या खूप छान झाल्या होत्या बरं का. पहिल्या पोळीपासून शेवटच्या पोळीपर्यंत एकही पोळी तुटली फुटली नव्हती बरं का. आणि मी गव्हाच्या पिठासोबत थोडासा मैदा पण ॲड करते, तर तुम्ही कोण करत असाल तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा.
आणि मला कणकीमध्ये थोडीशी हळद टाकायची होती, ती विसरली मी. मी डाळीमध्ये टाकली होती पण कणकीमध्ये नव्हती टाकली, कारण पोळ्या अशा पिवळ पिवळसर होतात त्यामुळे छान दिसतात. पण माझ्या पोळ्या खरंच खूप छान झाल्या होत्या, सगळ्या फुगल्या होत्या. त्यानंतर मी मग पोळ्या लाटल्या आणि किचन वाटा क्लीन केला. तर किचन वाटा फक्त मी पुसून घेतला होता, पाणी वगैरे असा काही घासला नव्हता, कारण तेवढा वेळ नव्हता माझ्याकडे, म्हणून फक्त सांडलं होतं. कारण पोळ्याचा स्वयंपाक म्हणल्यावर पसारा आणि गराडा तर भरपूर होतो, त्यामुळे फक्त पुसून घेतलं होतं कापडाने. बाकीचं म्हटलं संध्याकाळी आल्यानंतर आवरायला येईल म्हणून तेवढंच. तर मला सगळं आवरोस तर साडेआठ झाले पोळ्या वगैरे लाटून घेईपर्यंत. मग त्यानंतर मी म्हटलं रांगोळी काढून घ्यावी, पण रांगोळीचं काय झालं, माझ्याकडे पांढरी रांगोळीच नव्हती, त्यामुळे मग फक्त मी स्टिकर ठेवले, कारण स्टिकर मला दिले होते, तुम्ही पाहिलेच असेल लास्ट टाइम कोलॅबरेशन मध्ये. आणि नंतर मी मग हार लावायला घेतला, तर रोहितने काही गाडीला लावला नाही हार, त्यामुळे मग मी दरवाजालाच दोन्ही हार लावले, कारण एक फुलांचा होता आणि एक पानांचा होता, तो जो की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवला. आणि मग दोन्ही हार लावले. त्यानंतर मी मग रांगोळीचं स्टिकर वगैरे ठेवले. तर हार एकटीला लावता येत नव्हते, पण लावले तसेच कसे तरी, हात पोचत नव्हता माझा, म्हणून डब्बा घेतला.
माझं सगळं आवरेपर्यंत नऊ वाजले होते, पण ठीक आहे, मला एक तास पुरेसा होता माझं बाकीचं सगळं आवरण्यासाठी. म्हणून मग तोरण वगैरे लावलं. तर या तोरणाने माझा थोडासा मूड खराब केला होता, पण ते सगळं माझ्या चुकांमुळे. पण ठीक आहे, तरी पण मी केलं कसं तरी ॲडजस्टमेंट. आणि आता नेक्स्ट टाईम मी अजून चांगलं तोरण बनवेन, कारण हे माझं पहिलाच टायमिंग होतं त्यामुळे. त्यानंतरनी मी इकडे आवरायला घेतलं, कारण साडी पण बघायची होती कोणती घालायची, ते फिक्स होत नव्हतं माझं कुठली नेसू ते.
कपाटामध्ये खूप जास्त घाण आहे त्यामुळं, आणि मी खूप कन्फ्यूज आहे साडी कोणती घालू. आणि तोरण लावलं मी आणि रांगोळी व्हाईट कलरची संपली. मला रांगोळी छानशी काढायची होती, म्हणजे छोटीच काढणार होती नाजूक, पण व्हाईट रांगोळी संपली. आणि जे मला स्टिकर भेटलेले आहेत ते प्रमोशनचे, ते मी बाहेर नाही ठेवू शकत, नाही तर चिवून दादू ना उचलून घेऊन जातील किंवा काहीतरी त्याचं उदबद करतील, हे होणार आहे. त्यामुळे फक्त दिवं ठेवले छोटे छोटे आणि काहीच नाही. तोरण लावलं तर तोरण पण गुंता झालं होतं, मी रात्री व्यवस्थित ठेवलं नाही त्यामुळे, पण तसंच आता कसं तरी हे करून लावलंय. तर आता साडी, पण साडी समजत नाहीये कोणती घालू. बघूया आता, मला वाटतं ही घालते, कारण ही एकदाच घातलेली आहे, पण अशी खूप जुन्या टाईप आहे साडी ही, पण तरी पण घालते असं मला वाटतं वाटतं हीच घालावी, कारण लास्ट टाइम ती घातलेली आहे पाडव्याला. आणि माझ्या साड्यांचं ब्लाऊज राहिलेच शिवायचं, मी टाकणार होते आत्ता, पण मला पण जायचं वेळ नाही भेटला तिकडे तिच्याकडं, आणि राहिलं ती राहिलंच. बघूया आता टाकू टाकीन तर आता वाटतं ही घालावी म्हणून. तुम्हाला पण दाखवते, दाखवून काय उपयोग आहे म्हणा, ब्लॉग पोस्ट होईपर्यंत, नाही तर मला लगेच कमेंट्स येतात, ताई हे नको, ती ताई ते नाही, हे कर, असं कर, तसं कर, त्यामुळं पण आता काय ब्लॉग पडेल नंतर, पण असू दे हीच घालते. पहिले दिवस जर घातली नाही त्यामुळं असं एकदम साधा लुक करणार आहे. ब्लाऊज असं आहे, बघूया चला घालते.
मी ज्या ज्या दिवशी साडी नेसते ना त्या त्या दिवशी मला असं वाटतं की मला साडी शिकली पाहिजे, आणि फक्त त्याच दिवशी वाटतं बरं का, परत मी विसरून जाते साडी नेसायचं पण आणि शिकायचं पण. पण सणासुदीला नेसते, त्यामुळे मला असं वाटतं की यार आली पाहिजे, मी नेसली पाहिजे, मी शिकली पाहिजे, पण ते तसंच राहून जातं, कारण मला माझी एकटीला साडी नेसायला शिकायचं आहे, जे की मी खूप गबाळ्यागत नेसते साडी आणि हे मला मान्य आहे. आणि इकडे रोहितला मी अजिबात आवाज दिला नव्हता की ये म्हणून हे करण्यासाठी, आणि मला माहीत होतं तो तरी आला नसता, मी बोलवलं असतं तरी, त्यामुळे मी माझं मीच चाललं होतं, जसं येईल तसं येईल.
आणि
मला नक्की कमेंट्समध्ये सांगा मला साडी कशी दिसते, कारण मी मला स्वतःलाच मी गबाळ्यागत दिसत होती. पण खरंच यार मला साडी शिकायची आहे, पण माहीत नाही मी कधी शिकेन, पण बघूया, शिकेन शिकेन ज्यावेळेस मी जॉब सोडेन त्यावेळेस शिकेन. त्यानंतर इकडं म्हटलं थोडासा मेकअप करावा म्हणून थोडंसंच करत होते बरं का, मला जास्त मेकअप जमत नाही, पण मी आता शिकणार आहे मेकअप करायला पण, कारण मेकअप करणं पण तितकंच गरजेचं आहे. फक्त कॉम्पॅक्ट पावडर लावली होती आणि लिप बाम, लिपस्टिक असंच सिम्पल केलं होतं. काय मला ते फाउंडेशन वगैरे अप्लाय करता येत नाही, पण बघू शिकेन मी, नक्कीच शिकेन, तुमच्या सगळ्यांसाठी तरी शिकेन. आणि आई शॅडो थोडीशी लावली आणि लिपस्टिक, असंच मी मेकअप केलेला होता. तर त्यानंतर मी तुम्हाला सर्वांना गळ्यातलं आवडलं, मी स्टोरीला फोटो टाकलेला, त्यावरती मला कमेंट्स आहेत, ताई गळ्यातलं ऑनलाईन घेतलं का ऑफलाईन? तर हे ऑफलाईन घेतलेलं आहे मी, शंभर का एकशे वीस रुपयाचं आहे, तुळशीबागेतून घेतलं आहे I think. तर खरंच गळ्यातलं खूप छान होतं बरं का. आणि मला अशाच टाईपचं सोन्याचं पण करायची माझी इच्छा आहे, करीन जेव्हा पैसे येतील तेव्हा. पण छान दिसत होतं आणि मला सिम्पलच लुक करायचा होता. तर तुम्ही पण मला कमेंट्समध्ये सांगा कसं दिसतंय ते. तर चला आता जाते कामावरती.
तर तर फ्रेंड्स, मी कामावरती आली आणि आल्यानंतर मी थोडा वेळ इकडं तिकडं केलं आणि केल्यानंतर मी थोडासा नथ घातली, कारण मी नथ नव्हती घातली आणि नथ काढणार आहे मी, कारण ते लग्नाला लागत वाटायला लागले. तर फ्रेंड्स, हे आहे आमचं शोरूम, पाठीमागे खडकवासला रोडला आहे, रो मेन रोडलाच आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त शोधायची गरज नाही पडणार. आणि तुम्हाला जर गाडी घ्यायचा विचार चालला असेल तर नक्कीच मी पाठी प्रत्येक वेळेस म्हणतच असते, ज्या ज्या वेळेस कामावरती येते तर कस्टमर आले आमचं गाडी नेण्यासाठी. तर चला आता जाऊया आपण, व्लॉगिंग बंद करूया. बंद नाही होणार व्लॉगिंग, व्लॉगिंग तर मी कंटिन्यू ठेवणारच आहे, पण तरी पण कारण व्लॉग चांगला झाला पाहिजे आजचा.
तर फ्रेंड्स, आज जरा मला काम कमी आहे, कारण आमकडे आमच्याकडे मुलं भरपूर आहेत कामासाठी, त्यामुळे आज जरा मला सुट्टी आहे. पण बसून बसून डोकं दुखायला लागलं. तर फ्रेंड्स, मी घरी आली आहे, दुपारचेच जेवण केलं तिथं कामावरती आणि आले, कारण तिथं भरपूर मुलं आहेत, म्हणजे नाही का स्टाफ आहे, कारण खालच्या पण शोरूमचं आलेली मुलं, त्यामुळं मी तर काय अशीच होती, थोडंफारच इकडचं तिकडचं करत होते काम, एवढं काय नव्हतं. डिलिव्हरी द्यायच्यात पण आहेत पोरं, त्यामुळे म्हटलं जावं, कारण माझं मस्तकच दुखायला सुरुवात झाली आणि खूप कंटाळा पण आलेला.
तर फ्रेंड्स, पाडवा तर झाला, पण रोहित मला न सांगता बाहेर गेलाय. आत्ता रात्रीचे बारा वाजलेत आणि घरामध्ये मी एकटी आहे. आणि हो, उद्या सकाळी तो येणार आहे, बट त्याने मला काही सांगितलं नाही, काही नाही, काही नाही. गेला आणि मग मला आत्ता अकरा वाजता फोन केला आहे, व्हिडिओ कॉल. असला माझा नवरा आहे. आणि मला आधी वाटलं, मला म्हटलेला मी तुझी शपथ येणार नाही हे ते. पहिली गोष्ट तर त्याने मला सांगितलंच नाही कुठं जातोय तो. त्याचं असं म्हणणं असतं, काय तुला सांगायचं, हा डायलॉग असतो माझ्या नवऱ्याचा. मस्तपैकी पार्टी चालली आहे त्यांची तिकडं पाडव्या दिवशी. बायकोसोबत तर काही सेलिब्रेट केलं नाही, सगळा मूड खराब केला. मी एवढं मेहनतीने त्याच्यासाठी पुरणपोळी बनवली, सगळं सगळं बनवलं व्यवस्थित, पण साधा माझ्यासोबत गुढी उभारली नाही ना, काय नाही ना काय नाही. आणि मित्रांसोबत फिरायला टायमिंग आहे. जाऊ द्यात. तर चला, पाडव्याचा दिवस तर संपलाच. बघूया उद्या कदाचित सुट्टी घ्यावं म्हणते, पण माहीत नाही, घेतली तर व्लॉग करीनच, नाही घेतली तर तर भेटूयात आपण अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करत जा, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. आणि मी सगळं काढलं आहे, फक्त मंगळसूत्र ठेवलं आहे तसंच. मला असं सोन्याचं करायचं, सेम असंच, पण सोन्याचं. मला असं ब्लॅकच ह्याच्यात आवडतं. काही जण मनी मनी होतात, पण नाही ते चांगलं वाटत. बट चला, करीन ते पण हळूहळू. <laughs> बाय, गुड नाईट. पण हा व्लॉग गुड मॉर्निंगला बघायला भेटणार आहे.